माझा बर्थडे हाय ओ, माझा बर्थडे हाय ओ, माझा बर्थडे हाय आजच, माझा बर्थडे हाय ओ. <laughs> काय नाही, असाच माझा वाढदिवस आहे आज, त्यामुळे तुम्हा सर्वांना म्हटलं जरा सांगावं, जरा वेगळ्या प्रकारे हटके काहीतरी करून, म्हणून मी जरा सूर लावून गाणं म्हणले. <laughs> गाणं म्हणायला आवडतं, पण एवढा भकास सूर लावायला नाही आवडत. चला तेवढ्या पुरता लावला. तर आज माझा वाढदिवस आहे आणि कोण कोण कमेंट करणार आहे मला माझ्या वाढदिवसा दिवशी, कोण कोण शुभेच्छा देणार आहे, मी आज तेच बघणार आहे. बरं, आज मला पण खुशी आहे की तुम्हाला सांगायला आनंद वाटते की मला आजपासून वयाचं 34वं वय लागते. 30 आणि 4 वय सुरू झाले आजपासून. तर तुमचा असाच आशीर्वाद, प्रेम सगळं माझ्या पाठीशी राहावं आणि आजच्या दिवशी मी काहीतरी एक चांगला निर्णय घ्यावा की मी भविष्यात आज वर्षभरापर्यंत काहीतरी चांगलं गुणधर्म करावा आणि चांगलं प्लॅटफॉर्म मिळवावं. हाच तुमचा माझ्या पाठीमागे आशीर्वाद राहू द्या. आणि माझे व्हिडिओ तुम्ही तर बघतच असाल आणि ब्लॉग बघतच असाल, पण त्यापेक्षाही पुढं आपल्याला एक पाऊल जायचं आहे, ते म्हणजे वेबसिरीजच्या मार्फत. आणि वेबसिरीज आपली कधी येणार आहे ते पण तुम्हाला सांगते. तर आपला हा चालू आहे पावसाळा आणि पावसाळ्यामुळं आपल्याला वातावरण पावसाचं असल्यामुळे कलाकारांना आणि कॅमेराला मॅनेज करता येत नाही, त्यामुळे आपल्याला एवढा पावसाळा जाऊपर्यंत शांतच थांबावं लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता पावसाळा एकदा का संपला की नंतर आपले जे रेग्युलर एपिसोड येतील ते रेग्युलर एपिसोड आपल्यासाठी खूप छान मनोरंजक असणार आहेत आणि खूप आनंद देणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं चांगली क्रेज निर्माण करणार आहे. कारण तर आपल्या वेब सिरीजचंच नाव असणार आहे <coughs> कॉमेडी CID सुनबाई. तर माझं इन्स्टाचं आणि सगळ्यात महत्त्वाचं आज माझा वाढदिवस असल्यामुळे कालच रविवारी माझ्या एका व्हिडिओला म्हणजे सासूचा फोन या व्हिडिओला माझ्या 1 मिलियन प्लस व्ह्यूज आलेत. पहिलाच असा व्हिडिओ आहे ज्या पहिल्या व्हिडिओला 1 मिलियन प्लस व्ह्यूज मिळतात. आणि सेकंड व्हिडिओ आहे तो नवऱ्याला म्हटलं तुमची डेअरी लय वाढली तर थोडं पळत जावा की, हा व्हिडिओ आहे. तर तो पण मला वाटते कदाचित आज त्याचं मिलियन व्ह्यूज पूर्ण होत्यात. सेकंडला पण हा व्हिडिओ आहे, जेवल्या जेवल्या झोपत जाऊ नका. अहो मग इंस्टाग्राम कोण बघायचं, कोण चालवायचं, असा सेकंड थर्ड व्हिडिओ आहे. तर हे सोबतच आगमागं मिलियनच्या व्ह्यूजमध्ये जाणार आहेत. मला खूप आनंद होतोय की माझं व्हिडिओज इतके छान प्रकारे पळायला लागलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जेव्हा पण मी प्रत्येक व्हिडिओ अपलोड करते तेव्हा शेअरिंगचं पण प्रमाण आहे आणि आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना बघण्याची पण उत्सुकता खूप आहे. मला तर खूप आनंद भेटला की मी काहीतरी चांगल्या प्लॅटफॉर्मवर आहे. मला तर वाटतं की लवकरच मला मेकअपचं किट इंस्टाग्रामकडून मिळावं आणि लवकरच माझं यूट्यूब पण पूर्णपणे मोनोटाईज होऊन पटपट पटपट त्याला पण काहीतरी काहीतरी मिळावं, म्हणजे काहीतरी मिळावं. काय नाही बघा, जे आहे ती तरी चालू होऊ द्या, मोनोटाईज तरी होऊ द्या. अजून मोनोटाईजच नाही चॅनल. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे फेसबुकला पण माझे व्हिडिओ जॉईंट आहेत ना इंस्टाग्रामला, मग तिथं कमी व्हिडिओ पळत होते. तर जो व्हिडिओ आहे आपला माझ्या नवऱ्याची ढेरी लय वाढली म्हणून नवऱ्याला म्हटलं थोडं पळत जावा की, तर तो व्हिडिओ तिथं पण फेसबुकला पण 1 लाखाच्या प्लस व्ह्यूज आलेला आहे. पहिला वहिला तो व्हिडिओ आहे जो 1 लाख प्लस व्ह्यूज त्याला मिळत आहेत. आणि त्याचमुळे साहजिकच आहे की माझे फॉलोअर्स पण वाढलेत आणि वॉच टाईम पण वाढला. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे तर आहे की माझे हे दोन प्लॅटफॉर्म चांगले चाललेत, पण माझा यूट्यूबचा प्लॅटफॉर्म थोडासा कमी रँकला आहे. माझी इच्छा आहे की या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती पण माझे व्हिडिओ चांगले प्रकारे पळावे. पळावे म्हणजे काय, त्याला काही चावी लावायची नाही, एक तुमच्या माझ्या सहकार्यामुळे ते पळतील. आणि सहकार्य असं असावं की नक्कीच एखाद्या गरीब कुटुंबातल्या मुलीला काहीतरी प्राधान्य मिळावं, की कुठेतरी एखादा प्लॅटफॉर्म मिळावा, हे तुमच्या आणि तुमच्या सर्व प्रेक्षक मायबापांच्या हातामध्ये आहे. तर मला आज माझ्या वाढदिवसा दिवशी निमित्त आज तुम्हाला हेच मला गिफ्ट द्यायचे की तुम्ही माझ्या वाढदिवसाला जास्तीत जास्त शेअरिंग करा आणि व्ह्यूज वाढवा आणि ब्लॉग कंटिन्यू बघा. हेच माझ्यासाठी खूप मोलाचं गिफ्ट असणार आहे आणि कमेंट पण ह्याच असणार आहे, कारण तर माझ्यासाठी तुम्ही सर्व प्रेक्षक मायबाप आहात. आणि हो, माझे बोलणे बिलणे आवडतात का नाही ते कमेंटमध्ये सांगत जावा की, का काय बी बोलते सारखे डोक्याचे असं बी म्हणत जावा, आवडतंय का नाही. तर थांबा, आपल्याला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये माझे पार्ट 3 बघायचा आहे तुम्हाला, म्हणजे की माझ्या <clears throat> नवऱ्याबद्दल आणि गणगोताबद्दल जी काही माहिती आहे ना ती मी पार्ट 3मध्ये देणार आहे. आणि तुम्हाला नक्कीच बघायचं आहे आणि नक्कीच मला सपोर्ट करायचा आहे. माझं हेच मोठं गिफ्ट आहे बरं का, मला गिफ्ट वगैरे काय नको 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 नको, राहू द्या राहू द्या, अहो नको राहू द्या. <laughs> मज्जा आली आणि खरंच अशीच साथ राहू द्या. आणि महत्त्वाचं म्हणजे पार्ट 3 बघायला विसरू नका संध्याकाळी. आज हा सकाळचा व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद बोलते. चला तर मग नमस्कार, धन्यवाद, बाय बाय.